संपूर्ण महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी आई श्री रुपाभवानी देवीला साकडं घातल्याचं पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी गुरुवारी घटस्थापने दिवशी श्री रुपाभवानी देवीचं सपत्नीक दर्शन घेऊन पूजा केली. यावेळी माध्यमांशी बोलताना पालकमंत्री CHANDRAKANT PATIL म्हणाले की, माझी आई जगदंबेवर खूप श्रद्धा आहे. सकाळी कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी, दुपारी तुळजापूर इथं श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन मी सोलापुरात श्री रुपाभवानी देवीचं दर्शन घेतलं. महाराष्ट्रातील सर्व मुली, महिला भगिनी, नागरिक, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक यांना सुखात ठेव. अवेळी पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला चांगला भाव मिळू दे. शेतकऱ्यांवरील संकट टळू दे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचं सरकार पुन्हा येऊन आम्हाला जनतेच्या सेवेची संधी मिळू दे, अशी प्रार्थना श्री रुपाभवानी देवीकडं केल्याचंही पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी सांगितलं.
कोल्हापूरची अंबाबाई, मग तुळजापूरची तुळजाभवानी आणि आता सोलापूरची रुपाभवानी, जी एकूण सोलापूरची ग्रामदेवता मानली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये इथे दर्शनाला आला नाही असा माणूस असू शकत. प्रचंड श्रद्धा लोकांची आहे. त्यासाठी आता सरकारने मोठं चांगलं नवीन धोरण आणलं. या सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव. प्रामुख्याने पाऊस यावेळेला चांगला झाला, पिकं चांगली आली, पण अवेळी पावसाने थोडं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्याचं पीक वाचू दे, त्याला चांगला भाव मिळू दे. शेतकऱ्याला चा-, भाव चांगला मिळाला की त्याला काही मदत बिदत करायला लागत नाही. अं, दोन महिन्यांनी विधानसभा निवडणुका आहेत. निवडणुका जिंकणं आवश्यक असतं. लोकशाही आहे, जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. राज्याचा विकास करण्यासाठी, कायदे करण्यासाठी, धोरणं ठरवण्यासाठी महायुतीचं सरकार येऊ दे अशी प्रार्थना आहे.
या प्रसंगी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, मोहन डांगरे, मल्लीनाथ मसरे, माजी सभागृह नेते संजय कोळी, बिपिन धुम्मा, राहुल डांगरे, वसंत जाधव आदी उपस्थित होते.